बदलापूर पश्चिमेत नारी उन्नती उद्योजिका ग्रुपतर्फे गणेशोत्सव विशेष भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत पुष्पलता म्हात्रे कॉलेज येथे हा उपक्रम पार पडला. गृहउद्योग करणाऱ्या महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे प्रदर्शन आयोजित केलं. Handmade jewellery, bags, kitchen, handmade soap, लोकरीची तोरणं, कुर्त्या, साड्या, अगरबत्ती, मुखवास तसेच चकली, चिवडा यांसारखे ताजे आणि पॅक खाद्यपदार्थ अशा विविध वस्तूंचे स्टॉल्स येथे लावण्यात आले होते. पहिल्या 200 ग्राहकांना हमखास भेटवस्तू आणि लकी ड्रॉ कुपन देण्यात आले. पूर्व भागात अशा प्रकारची प्रदर्शनं होत असली तरी पश्चिम भागात हा पहिलाच प्रयत्न होता. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका सौ रचिता घोरपडे उपस्थित राहून महिलांना प्रोत्साहन दिलं. प्रदर्शन यशस्वीरित्या पार पडून प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
बदलापूरमध्ये त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान आणि नारी उन्नती उद्योजिका ग्रुप यांच्या संयोजने इथे आज हा एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन व विक्री आपण आयोजित केलेली आहे. गणेश उत्सवानिमित्त आपण इथे हे आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपले सगळ्यांचे इथे स्वागत आहे. मगाशी जे हर्षांनी सांगितलं की खरंच राजनदादा आणि मी आमचं नेहमीच एक प्रयत्न असतो की आपल्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्याकडून जेवढं करता येईल तेवढे आम्ही करतो. म्हणजे त्यांना स्टॉल्स उपलब्ध करून देणं, एक्झिबिशन लावणं आणि शक्यतो खरेदी पण तिथूनच करणं. आज तुम्ही माझ्याकडे बघत असाल, मी जी साडी परिधान केली आहे, दागिने घातलेले आहेत, बांगड्या सोडून बाकी सगळे शॉपिंग एक्झिबिशन मधलीच आहे आणि त्या उद्योजिका इथे उपस्थित आहेत. सगळ्यांना आनंद झाला त्यांची वस्तू बघून. असो, पण खरंच नुसतं सपोर्ट करायचं म्हणजे बोलून सपोर्ट करायचं नाही, तर करून दाखवायचं. आणि मी आणि राजन दादा करण्यामध्ये, काम करण्यामध्ये आम्ही जास्त महत्त्व देतो. बोलायला तर बोलायला कोणीही बोलू शकतं, पण करून दाखवायला तेवढे गट्स लागतात. म्हणून कोणी काही बोललं तरी आम्ही आमच्या कामातून आमची पोचपावती लोकांकडून मिळवत आलेलो आहे आतापर्यंत.
तर आज इथे आपण सगळेजण आलात. राजनदादा आले असते तर त्यांना हे बघून खूपच आनंद झाला असता, पण त्यांनी प्रॉमिस केलंय की तुमचे आज संध्याकाळपर्यंत नक्की येतो. येतीलच ते, त्यांनी जर प्रॉमिस केलंय तर नक्कीच येतील. असो, पण आज इथे तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून इथे आलात, एक्झिबिशन लावलंय. आम्ही खूप प्रयत्न केलेत की तुमच्या स्टॉल्सला जास्तीत जास्त लोकांनी भेट द्यावी, त्याच्यासाठी आम्ही पण ॲडव्हर्टायझिंग तेवढीच केलेली आहे. असो, पण प्रयत्न करत राहा, यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घालेल, एवढंच मी आज सांगेन. आणि आज इथे आलेल्यांना सगळ्यांना ऑल the best आणि खूप खूप धन्यवाद माझं जे स्वागत केलं त्यासाठी.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.